कातरणी येथील जवान ऋषिकेश कदम यांचे कर्तव्यावर असताना अपघाती निधन. येवला तालुक्यातील कातरणी येथील दुःखद बातमी. जवान ऋषिकेश कदम हे अनंतात विलीन झाले असून कर्तव्यावर असताना त्यांचे अहमदनगर येथे निधन झाले आहे. दिनांक बावीस जून शनिवार रोजी येवला तालुक्यातील कातरणी येथील प्रगतिशील शेतकरी विजय काशीनाथ कदम यांचे चिरंजीव ऋषिकेश विजय कदम यांचे अहमदनगर येथे कर्तव्यावर असताना अपघात झाल्याने दुःखद निधन झाले आहे. ऋषिकेश कदम हे गेल्या सात वर्षापासून भारतीय सैन्य दलात कार्यरत होते. ते अहमदनगर बेस कॅम्प येथे आपली सेवा देत होते. काल सायंकाळच्या सुमारास मोटरसायकलवर अपघात होऊन रात्री दहाच्या सुमारास त्यांचे दुःखद निधन झाल्याने संपूर्ण येवला तालुक्यावर शोककळा पसरली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यांचे पार्थिव आज त्यांच्या मूळ गावी कातरणी येथे पोहोचणार असून सायंकाळी शासकीय इतमामामध्ये अंत्यविधी केला जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, निफाड.